प्राण्यांशी संबंधित अनेक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती viral झालेले पाहिले असतील. त्यातील काही व्हिडिओ हे शिकारीचे असतात, तर काही व्हिडिओ हे गमतीशीर असतात. पण काही व्हिडिओ असे असतात की जे खूपच भीतीदायक असतात. सध्या अतिशय भयानक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुमच्या देखील अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही आहे. सोशल मीडियावरती असे व्हिडिओ viral होत असतात जे हैराण करणारे असतात. तुम्ही anaconda नेहमी सिनेमात पाहिला असेल. ॲनाकोंडाला जगातील सर्वात विशाल आणि खतरनाक साप मानला जातो. anaconda हा किती खतरनाक असतो हे काही सांगायची गरज नाही. सापाच्या प्रजातीमधील सर्वात खतरनाक शिकारी म्हणून anaconda ओळखला जातो. इतर साप पक्ष्याची अंडी, उंदीर, बेडूक, अगदी फार फार ससा किंवा हरणाची वगैरे शिकार करताना आपण पाहिलं असेल. पण anaconda पार वाघ आणि सिंहांना देखील सुद्धा जिवंत ठेवत नाही. अशाच एका भल्या मोठ्या ॲनाकोंडाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती धुमाकूळ घालतोय. anaconda हा जगातील सर्वात मोठ्या सापापैकी एक आहे. तो त्याच्या भक्ष्याला विळख्यात गुदमरून मारण्यासाठी ओळखला जातो. त्याचे स्नायू इतके मजबूत असतात की तो हत्तीसारखा कोणताही मोठा प्राणी सहजरित्या गिळंकृत करू शकतो. हा साप शिकाऱ्याच्या शरीराला वेटोळे करून त्याची श्वास घेण्याची शक्ती संपवत असतो. त्यानंतर शिकार संपूर्ण घेऊन टाकतो. ॲनाकोंडाच्या चार जाती आहेत. त्यात ग्रीन anaconda हा जगातील सर्वात मोठा आहे. तो आपलं संपूर्ण जीवन पाण्यातच घालवतो. त्याच्या नाकपुड्या आणि डोळे डोक्याच्या वरच्या बाजूला असतात, जेणेकरून ते पाण्याखाली असताना देखील शिकार पाहू शकेल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हा साप ॲमेझॉनच्या जंगलात आढळलेला आहे. पण व्हिडिओवरून हा AI generated video आहे असं दिसतंय, म्हणजे हा व्हिडिओ खरा नाही आहे. AI सॉफ्टवेअरच्या मदतीने या सापाची निर्मिती करण्यात आली असावी. anaconda हे प्रामुख्याने amazon जंगलात सापडतात, कारण तिथलं वातावरण हे ॲनाकोंडासाठी पोषक आहे. हा viral झालेला व्हिडिओ ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. यावर अनेक विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी करत आहेत. तुम्हाला काय वाटतं, हा anaconda AI तंत्रज्ञानाद्वारे बनवला गेला असावा की खरोखर आहे? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.